25 नोव्हेंबरचा ऐतिहासिक दिवस vanchit bahujan aghadiची संविधान सन्मान महासभा. vanchit bahujan aghadiतर्फे संविधान सन्मान महासभेचे भव्य आयोजन मंगळवार दिनांक 25 नोव्हेंबर 2025 रोजी करण्यात आले आहे. भारतीय संविधानाच्या इतिहासात महत्त्वपूर्ण स्थान असलेल्या 25 नोव्हेंबर 1949 या दिवशीच भारतरत्न dr Babasaheb Ambedkar यांनी संविधान सभेत आपले शेवटचे आणि अत्यंत मोलाचे भाषण दिले होते. या ऐतिहासिक क्षणाचे स्मरण करण्यासाठी तसेच संविधानाबाबत व्यापक जनजागृती करण्याच्या उद्देशाने या महासभेचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी vanchit bahujan aghadiचे प्रमुख prakash Ambedkar यांनी सर्व संविधानप्रेमी नागरिकांना फुले शाहू आंबेडकरवादी, मानवतावादी तसेच सामाजिक न्यायाच्या मूल्यांवर श्रद्धा ठेवणाऱ्या सर्वांना उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. आपल्या वक्तव्यात ते म्हणाले की dr Babasaheb Ambedkar यांनी आपल्या शेवटच्या भाषणातून राष्ट्रापेक्षा धर्माला प्राधान्य देण्याचा दुष्परिणाम स्पष्ट केले होते. जात, धर्म, पंथ यांच्या आधारावर होणारे राजकारण लोकशाहीला घातक ठरते. समता, स्वातंत्र्य आणि बंधुता या मूल्यांवर आधारलेली सामाजिक लोकशाहीच राष्ट्राची खरी ताकद आहे. या मूल्यांचे पुनर्स्मरण करून देण्यासाठी ही सभा आयोजित करण्यात आली आहे.
25 नोव्हेंबरला संविधान सभेमध्ये बाबासाहेबांनी अत्यंत महत्त्वाचं भाषण केलं. हे अत्यंत देशाच्या आणि मानवतेच्या उपयोगाचं आहे. हा दिवस साजरा झाला पाहिजे यासाठी vanchit bahujan aghadiने 25 नोव्हेंबरला मुंबई शिवाजी पार्क या ठिकाणी संविधान के सम्मान में जाहीर सभा आयोजित केलेली आहे. मी तमाम मानवतावादी जनतेस, देशप्रेमी जनतेस आवाहन करतो की आपण 25 नोव्हेंबरला मुंबईत शिवाजी पार्कच्या सभेला उपस्थित राहा. jay bhim.